जीडी नाईन महाराष्ट्र न्यूज जागा विचारांची दिशा नव्या महाराष्ट्राची आपण पाहत आहात जीडी नाईन महाराष्ट्र न्यूज सर्वाधिक ऊसाचा उत्पादन होणाऱ्या निफाड तालुक्यातील निफाड साखर कारखान्याचा गळित हंगाम दोन हजार चौदापासून बंद आहे त्यामुळे अनेक कामगारांची देणी थकली आहे त्यात हा कारखाना नाशिक जिल्हा बँकेने विकण्याचा घाट घातलाय यावर संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी सभासदांनी निफाडचे माजी आमदार सुनी अनिल कदम यांच्या नेतृत्वात निफाडच्या प्रांताधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढला तांत्रिक कारणामुळे जी डी नाईन न्यूज महाराष्ट्र ही वृत्तवाहिनी पुन्हा नव्यानं सुरू झाली आहे तरी सर्वांना विनंती आहे की सबस्क्राईब करा आणि ऐकून दाबायला विसरू नका धन्यवाद न्यूज महाराष्ट्रासाठी पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी यांच्या मार्गदर्शनाने आमचे फायर ब्रँड नेते आदरणीय राज्यसभेचे खासदार संजय राऊत साहेबांनी आम्ही निवेदन दिल्यानंतर निफाड कारखान्याचं वास्तव्य भंगार चोरी आणि ऍडमिनिस्ट्रेटरच्या मार्फत हा विक्रीस होणारा कारखाना या संदर्भात ते निवेदन समक्ष भेटून मागच्या आठवड्यात दिले त्याप्रमाणे काल त्यांनी पत्रकार परिषदेने स्पष्ट उल्लेख केला जो उल्लेख केला आणि त्या उल्लेखामध्ये त्यांनी स्पष्टपणाने सांगितलं की निफाड कारखान्यामध्ये जो काही घोळ झालेला आहे जी काही विक्री झालेली आहे ज्यांचा कोणाचा याच्यामध्ये सहभाग आहे भंगार चोरी झालेली आणि वास्तव्यामध्ये करारानं घेतलेला हा कारखाना ऐवजी पुन्हा एकदा जिल्हा बँक जेव्हा कर्ज कमी झालं जे एन पी नंतर अशा पद्धतीचे विक्री करणं हे सारासर सभासद निफाडकरांचं कामगारांचं त्याच्यात निर्भर असलेल्या प्रत्येक माणसाचं इचूल सोन्याचा धूर निघणारा हा कारखाना संस्थापक कर्मवीर काकासाहेब बाग तात्यासाहेब काका बोरस्ते आणि त्यातून अगदी डॉक्टरांच्या पर्यंत प्रत्येकाने याला कुठे ना कुठे उभारणी आणि बळकटी दिलेली आहे आणि आज ज्या निफाडच्या मध्ये एवढं सगळं सक्षम नेतृत्व अनेक पक्षांमध्ये आहे त्या सगळ्यांनी पुढाकार घेऊन याला राजकारणाच्या विरहित केंद्राचे जे गृहमंत्री आहे आणि जे सहकार मंत्री आहेत आदरणीय अमितजी शाह साहेब जे दोन नंबरचे भारतातले आज नेते आहेत त्यांचे आणि माननीय राऊत साहेबांचे स्नेहाचे संबंध आहे आणि या संबंधाच्या अनुषंगी त्यांनी स्पष्ट सांगितलं की त्या खात्याचे मी कमिटीचा मी मेंबर आहे ज्याचे ते प्रमुख आहेत वेळोवेळी आमच्या भेटी होत असतात मी त्यांच्या कानावर ही गोष्ट घातली पत्रव्यवहार पण केलाय आणि इथे जो चाललेल्या चुकीचा प्रयोग आणि जी काही भ्रष्टाचार आणि विक्री ही त्वरित थांबवण्याच्या संदर्भात त्यांनी घेतलेला निर्णय हा आज त्याचं स्वरूप म्हणून आम्ही इथे एक मोर्चा काढलाय आणि या मोर्चाच्या रूपाने लोकांनी त्याला पाठिंबा दर्शवलाय आणि त्या अनुषंगी याच्यानंतरची पुढची स्टेप या एफ आय आर दाखल करण्यापासून सहा तारखे सहा सप्टेंबरला दिल्लीमध्ये माननीय अमित शहा साहेबांना भेटून या संदर्भामध्ये प्रत्यक्ष गोष्टी कानावर घालून या संदर्भात हाच कारखाना चालूच करावा अशा प्रकारची गळ माननीय संजय राऊत साहेब त्यांना घालणार आहे आणि म्हणून त्यासाठी आम्ही प्रतिकात्मक आज या ठिकाणी मोर्चा काढून सभासदांच्या भावना मोर्चाच्या रूपाने या ठिकाणी आपल्या समोर मांडतो तुमची अनमाची दिशा मागास मी जाहीर केली की बाबा अपेक्षित आहे कि ज्या काही भंगार चोरी झालेल्या आहेत कारखान्याचे व्हीएसआयने जे जे इन्व्हेस्टिगेशन व्हॅल्युएशन करणार आहे ते जरूर करावं त्याच्यामध्ये नेमकं या कारखान्याच्या बाबत काय झालंय भंगार किती चोरी केलेली आहे याचं इन्व्हेस्टिगेशन करावं आणि आता आवश्यकता असली तरच या सगळ्या गोष्टीमध्ये पुढाकार करावा नाहीतर हे सगळ्यांवरती एफ आय आर दाखल करावी आणि सनदशीर मार्गाने कायद्याच्या अनुषंगी घटने अनुसरून जे जे म्हणून या कारखान्याची विक्री थांबवण्यासाठी करावं लागेल त्यासाठी मी एक नाममात्र सभासद म्हणून सर्वांनी या सगळ्या याच्यामध्ये या